आता हे शंकरपाळीचं पीठ तिंबायचं. ही मैदा घ्यायचा, मैदा चाळून लो ही झाला मैदा. ही दळलेली ही पिठी साखर अशी मिसळायची थोडी, उग दोन्ही छटाक अडीच छटाक दूध ओतायचं थोडं आणि तूप टाकायचं. झालं, हे तिंबून घ्यायचं. मग मिश्रण हे तिंबून घ्यायचं. आता हे मऊ करायचं तिंबून, थोड्या वेळ ठेवायचं भिजत आणि पुन्हा थोड्या वेळानं शंकरपाळी करायची. खुसखुशीत होती मऊ स्वरूप आमच्या पद्धतीने बघा करून. मळून झालं आता ही शंकरपाळीचं. छान शंकरपाळ्या होते त्याचं. हे जरा आता थोड्या वेळ भिजू द्यायचं पीठ, मुरू द्यायचं जरा. हो का, हे सुद्धा पीठ आता असंच कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचं, थोड्या वेळ असं मुरू द्यायचं आणि पुन्हा शंकरपाळी करायची. हो का, हे आता एक तास झालं पीठ मुरलंय शंकरपाळीचं. आता ह्याचं लाट्या करायच्या, एक मोठी लाटी करायची. हो का, हे मैदा टाक. आता हे लाटून घेते, एक मोठी चपातीसारखं लाटायचं. आता हे गोल ला चपातीसारखं लाटायचं लाट्या. ही गोल लाटी झाली. आता ही नक्षीच्या चमच्यानं शंकरपाळी करायची. काही असं बघा, बघा हे किती छान नक्षी येते ह्याची. बघा तुमच्याकडे असला चमचा असला तर करून बघा तुम्ही पण. बघा ह्या काही अशी शंकरपाळी करायची. हे बघा असं ठेवून कापल्यावर हे बघा असली नक्षी निघते ह्याची. बघा ही अशी नक्षीनं ह्याच्या शंकरपाळ्या करायच्या, छान दिसते त्या. काही नक्षी कसली छान दिसते बघा. बघा तुमच्याकडं आहे का चमचा असा?
म्हणून हे बघा, अशी नक्षीची शंकरपाळी लक्ष्मी पुढं ठेवायला छान दिसते ताटात. बघा, आमचं बघून करा तुम्ही पण, तुम्ही पण ठेवा तुमच्या लक्ष्म्या पुढं. तर तळण्यासाठी ताटात काढून घेते. झाले का ती एक टाकून बघते. झाले तेल गरम, आता तळून घेऊ आता हे सारंच. बघा किती छान खरपूस भाजल्या त्या, तळल्या त्या शंकरपाळी कसली छान झाली बघा. ही खुसखुशीत मऊसूक झाली बघा. उभं काढून घेते आता, हे तळायचं झाले.